नमस्कार मंडळी, आज आपण बेलफळाचे ज्यूस किंवा बेलफळाचं सरबत घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने अतिशय कमी वेळामध्ये आणि नैसर्गिकरित्या कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. मी इथं मध्यम आकाराचं एक पिकलेलं बेलफळ घेतलेलं आहे. बेलफळ या महिन्यामध्ये खूप पिकतात, त्यासाठी मी आवर्जून हे बेलफळ आणलेलं आहे आणि मी इथं 2 ग्लास याचं सरबत किंवा ज्यूस बनवणार आहे. हे थोडंसं कठोर असतं, हार्ड असतं, त्यासाठी मी इथं याचे समान असे 2 भाग करून घेतलेले आहे. बघू शकता हे संपूर्ण पिकलेले आहे, याच्या आतमध्ये भरपूर अशा बिया देखील आहेत. आता काय करूया, एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये सुरीच्या, चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने याच्या आतील जो सर्व काही भाग आहे तो आपण काढून घेऊया. बघू शकता संपूर्ण भाग मी एका बाउलमध्ये असा काढून घेतलेला आहे आणि मी इथं 2 ग्लास ज्यूस किंवा 2 ग्लास सरबत बनवणार आहे. तर मी इथं 1 ग्लास असं थंड पाणी घेतलेलं आहे, बघू शकता. आता त्यानंतर काय करूया की ह्याच्यामध्ये मी घेणार आहे 3 चमचे साखर. जर तुम्ही पहिल्यांदा हा ज्यूस बनवत असाल किंवा हे सरबत तर तुम्ही साखर आवर्जून घ्या, कारण पहिल्यांदा आपण कोणतीही वस्तू बनवताना त्याची चव आपल्याला माहिती नसते. तर सर्वात आधी इथं मी 3 चमचे साखर घेतलेली आहे, चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यामध्ये अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करूया की साखर संपूर्ण विरघळेपर्यंत या बेलाचा जो काही थोडासा मोठा भाग राहिलेला आहे तो आपण हाताच्या साहाय्याने असा कुस्करून घेऊया, जेणेकरून संपूर्ण ज्यूस किंवा या बेलफळाच्या आतमध्ये जो अर्क आहे तो या पाण्यामध्ये उतरेल. आणि इथं आपण मिक्सरचा किंवा ज्यूसरचा असा कोणताही वापर न करता हातानेच हे ज्यूस आज बनवणार आहोत. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी हाताने थोडासा पिळून काढलेला आहे, अगदी मोठा मोठा जो भाग आहे कठोर तो काढून टाकलेला आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व इथं बेलफळाचा ज्यूस आपण बनवून घेणार आहोत. आणि बेलफळ हे स्वभावाने अतिशय थंड असल्यामुळे आपल्या पोटातील उष्णता शांत करण्याचं काम हे बेलफळ करत असतं. जर तुम्हाला देखील उष्णतेचा त्रास असेल तर तुम्ही आवर्जून नक्कीच बेलफळाचा हा ज्यूस किंवा सरबत नक्की प्या. तर बघा इथं संपूर्ण असा ज्यूस बनवून झालेला आहे. आता एक मोठी मी गाळण घेतलेली आहे, त्या गाळणीने असं संपूर्ण ज्यूस आपण गाळून घेणार आहोत, बघू शकता. आणि एका पातेल्यामध्ये हा संपूर्ण ज्यूस मी इथं काढून घेतलेला आहे. आता त्यानंतर एका काचेच्या ग्लासमध्ये मी सर्व करून घेते. बघा दिसायला ही जितका सुंदर असं वाटतं की हा संत्र्याचा ज्यूस आहे, पण हा संत्र्याचा ज्यूस नाहीये. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि चवीला देखील हा भन्नाट ज्यूस लागतो. मीही पहिल्यांदा बनवला, पण चवीला देखील अप्रतिम लागतो. आणि जर तुम्हालाही उष्णतेचा त्रास असेल ना तर तुम्ही नक्की आवर्जून रिकाम्या पोटी जरी पिला ना हा बेलफळाचा ज्यूस तरी फायदेशीर आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तरीही तुम्ही बेलफळाचा हा ज्यूस किंवा हे सरबत आवर्जून प्या.
सोबतच बेलफळाचे मी तुम्हाला फायदे देखील सांगून जाते. या बेलफळामध्ये फायबरचं प्रमाण मुबलक प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपल्या शरीरातील पचनक्रिया देखील सुधारते. या बेलफळाचा ज्यूस जर नियमितपणाने रोज जर सेवन केले तर शरीरातील पाण्याचे प्रमाण देखील कमी होत नाही. तसेच शरीराला आतून थंड ठेवण्याचे काम हे सरबत करत असते. हे सरबत प्यायल्याने आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर असा हा बेलाचा ज्यूस किंवा सरबत तुम्ही नियमितपणे घेऊ शकता. तसेच नियमितपणे या बेलफळाचं सरबत प्यायल्याने जळजळ होणे किंवा तोंड येणे या देखील समस्या उद्भवत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ज्यूस फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायची आवश्यकता नाही, कारण हा स्वभावामुळेच भरपूरसा थंड असतो, त्यामुळे हा ज्यूस बनवला का लगेच पिऊन घ्यायचा आहे, हा फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. जर तुम्हाला गॅस, अपचन किंवा ॲसिडिटी अशा पोटाच्या समस्या असतील तर त्यापासून देखील तुम्हाला आराम मिळू शकतो. आणि जर तुम्हाला शुगर किंवा मधुमेहासारखा त्रास असेल तर तुम्ही आवर्जून हे बेलफळाचा ज्यूस किंवा सरबत आवर्जून प्या. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.